आजपर्यंत आपण अनेक वेळा पाहिले असेल की प्रत्येकाच्या जीवनात परिस्थिती नावाची न टळणारी गोष्ट येतच असते, मग ती चांगली असो वा कठीण. अशा या परिस्थितीत प्रत्येकजण त्याच्यावर मात करण्याचा प्रयत्न करतात. मात करताना काही जण यातून तरतात तर काही जण असो. आपण अनिलबाबत काय विचार करताय हे आम्हाला माहीत नाही. त्याची परिस्थिती त्याला आडवी आली की त्याला परिस्थितीला सामोरे जाता आले नाही हे सांगणे कठीण. ग्रामीण भागात असे अनेक खेळाडू आहेत ज्यांच्यामध्ये क्षमता आणि इच्छा असूनही पुढे जाता येत नाही. त्यांचे कौशल्य चार भिंतीच्या आतच दडपले जाते. अनिलसारख्या खेड्यात वास्तवास असणाऱ्या अनेक मुलांमध्ये खेळाचे कौशल्य असते, परंतु त्यांच्या परिस्थितीमुळे त्यांना पुढे जाता येत नाही. मित्रांनो मित्रांनो आपला भारत देश ऑलिम्पिकमध्ये अधिक चांगली कामगिरी करण्याचे स्वप्न बघतोय, परंतु ते का शक्य होत नाही याचा विचार कुठेतरी करणं.